नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तर तुम्ही बघितलं ओजस किती म्हणून खुश होता. आता का खुश होता हे तुम्हाला कळलं असेल, कारण आम्हाला यायचं होतं ते म्हणजे मामाच्या घरी. आता मामाच्या घरी फक्त आरवी आहे, श्लोक गावाला आहे, कारण श्लोकला छोटा भाऊ झाला आहे हे तुम्हाला मी सांगितलंच आहे. त्याच्यामुळे स्वाती गावाला असल्यामुळे श्लोकसुद्धा गावाला आहे आणि आरवी एकटीच इथे असते आणि ती दररोज आमच्याकडे खाली येते, म्हणजे आम आमच्या घरी येते. पण आज म्हटलं आज संडे आहे तर मग आपणच जावं म्हणून मग ओजस इतका खुश झालेला की आरवीकडे जायचं म्हणून खूपच खुश होता. त्याच्यानंतर आम्ही तिथे गेलो, तिथे ते थोडंसं खेळले वगैरे. त्यानंतर हा करत होता ते म्हणजे एक्सरसाइज. आता त्याला स्कूलमध्ये एक्सरसाइज शिकवली आहे, तो ते मामीला दाखवत होता त्याच्या, आणि आरवी काही करू देतच नव्हती त्याला एक्सरसाइज. आरवीला असं वाटत होतं की तो खाली बसतोय आणि घोड्यावर बसल्यासारखं तो तिला खा म्हणजे तिला असं वाटत होतं की तो तिला म्हणतोय माझ्या पाठीवर बस, असं त्यांचं सगळ्यांचं चाललं होतं. त्याच्यानंतर मग आम्ही दुपारी मजा करून आलो, खा माझ्या घरी आली आणि त्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर म्हटलं संडे आहे तर काहीतरी काम व्हायला हवं. आणि कधीपासून आता त्या व्हिडिओ शूट वगैरे चालू असतं, माझं रील्सचं शूट चालू असतं आणि त्या सगळ्या शूटमध्ये मी साड्यांचाच वापर करते. आता साड्या असल्या की पुन्हा ते का जर समजा दररोज जरी आपण घालत नसलो तरी ते अगदी अर्ध्या तासासाठी जरी घातल्या साड्या तरी ह्या पावसामध्ये वगैरे शूट करायचं असतं आणि त्याच्यामुळे साड्या खराब होतात, त्याच्यामुळे धुवून पुन्हा इस्त्री करून ठेवाव्या लागतातच. तर म्हटलं आता ह्या दोन तीन साड्या होत्या माझ्याकडे ज्या की मी धुतलेल्या पण इस्त्री केल्या नव्हत्या आणि आज सुट्टीचा दिवस होता त्याच्यामुळे. आणि ओवीसुद्धा घरी नव्हती, ओवीसुद्धा आरवीकडेच होती, कारण एक दिवस तिला सुट्टीचा होता, तिची एक्झाम चालू आहे, परंतु सॅटर्डे संडे ऑफ असल्यामुळे मी म्हटलं ठीक आहे राहा एक दिवस. आणि तिचा मंडेला कम्प्युटरची परीक्षा होती, म्हणजे कम्प्युटरची एक्झाम होती, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे आजचा दिवस तू राहू शकते म्हणून तर ती तिथे राहिली. आणि मी म्हटलं आता कोणीच नाही आहे, ओजस पण झोपलेला, तर आपण इस्त्री करून घेऊयात. आता दरवेळेस जर इस्त्री करताना बघितलं तर मी कधीही साड्यांना इस्त्री करताना किंवा कोणत्याही कपड्यांना आणि बहुतांश साड्यांनाच इस्त्री करताना खाली न्यूजपेपर टाकते, जेणेकरून आपला आपली साडी कुठे म्हणजे डाग लागत नाही, जळत नाही. परंतु आज घाईघाईमध्ये आणि जास्त म्हणजे इतकी चुरगळलेली नव्हती, त्याच्यामुळे मी नॉर्मलच लगेच करून घेतली. त्यानंतर आम्ही तयार झालो आहे ते कशासाठी, तर आम्ही चाललो आहे एका रिटायरमेंटच्या पार्टीसाठी आणि तिथे जाण्यासाठी आम्ही तयार झालेलो. पण ओवी रुसलेली, कारण तिला असं वाटत होतं की माझा तू कमी मेकअप केला आहेस, तू जास्त मेकअप केला आहे, ह्या सगळ्या गोष्टी तिच्या दरवेळेसच असतातच. त्याच्यानंतर आम्ही निघालो कसं तरी तिला समजावून आणि नंतर ह्या फुलवाल्याकडे आलो. आम्हाला हा फुलगुच्छ हवा होता आणि आम्हाला चार फुलगुच्छ हवे होते, कारण आम्ही चौघेजणं चाळीतून निघालेलो, म्हणजे बाकीचे सगळे पण निघालेले, पण आम्ही चौघेजणं होतो. पण चार म्हणजे चार नव्हते, त्याच्यामुळे मग ते म्हटले की दहा मिनटं थांबलात तर लगेच आम्ही बनवून देऊ. तर आम्हाला दहा मिनटात खरंच त्यांनी पटकन बनवून दिला आणि मग तिथून आम्ही निघालो आणि तिथे जवळच होतं आणि जवळच असल्यामुळे आम्ही तिथल्या तिथे लगेच पोचलोसुद्धा. आता हे सगळे पुढे आलेले आणि त्याच्यानंतर आम्ही दोघी म्हणजे दोघीच मागे राहिलेलो आणि मग ते फुलगुच्छ वगैरे घेऊन आलो. त्यानंतर आम्ही रिटायरमेंटच्या शुभेच्छा दिल्या काकांना. हे आमच्या चाळीतच राहतात हे काका काकी आणि तुम्ही ह्या काकींनासुद्धा पाहिलं असेल पहिल्या काही व्हिडिओंमध्ये, अग मकर संक्रांतीच्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर माझी मैत्रीण आहे विशाखा, त्यां तिचीच ही आई आहे. तर त्या लग्नामध्ये वगैरे तुम्ही बघितलं असेल तर तुम्ही ओळखाल. तर ह्या हे पोलीस होते आणि आता रिटायर झालेले आहेत, त्याच्यामुळे त्या शुभेच्छा वगैरे दिल्या. आणि तिथून मग आम्ही जेवलो वगैरे आणि त्यानंतर घरी निघालो. आणि अशा प्रकारे आपला आजचा minivlog संपलेला आहे. कसा वाटला minivlog हे नक्की कमेंट करून सांगा. आणि चला तर मग भेटूया अशाच एका पुढच्या minivlogमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.